Global Marathi news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे.
तसं आपल्या घराच्या ताबा घ्यायला पण पोलीस होती, बरोबर ना? आपल्यावर दादागिरी करायला पण पोलीस होती. पण काल फक्त त्यांना एवढं कळलं की आपण नगरमध्ये येतोय, तर त्यांनी आज पोलिसांचं प्रोटेक्शन घेतलं आणि पूर्ण आज त्या फाय फायनान्स ऑफिसला पोलीस प्रोटेक्शन आपण तिथं. गेल्या दहा दहा दोन हजार चोवीस रोजी आपण अहमदनगर अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालय साहेब कार्यालय येथे जिल्हाधिकारी साहेबांना भेटून निवेदन दिलं होतं. निवेदनाचा मुख्य उद्देश आपला काही समाजातील जे अन्यायग्रस्त लोक आहेत, ते जे एका आपल्या संघर्ष जीवनातून जात आहेत, बँकांकडून झालेल्या फसवणुकीबाबत प्रायव्हेट कंपन्या ज्या पद्धतीने फसवणूक करत आहेत, व्हाईटमध्ये दरोडा टाकण्याचं काम त्यांनी केलं आहे त्याच्या विरोधात, आणि कुपन डोलाचे प्रश्न, त्याचप्रमाणे युवा रोजगारांचं जे पेमेंट जमा झालं नव्हतं त्याचे प्रश्न, आणि त्याचबरोबर काही महिला भगिनी आहेत ज्या निराधार आहेत त्यांच्या काही समस्या होत्या, त्याच्या संदर्भात आपण जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी निवेदन दिलं होतं. त्यापैकी पन्नास टक्के समस्या आपल्या पूर्ण झाल्यात किंवा त्याच्यावरती आपल्याला न्याय मिळाला. मात्र सगळ्यात महत्त्वाची समस्या जी होती की मोतीलाल ओसवाल उर्फ एस्पायर, एस्पायर नावाने जी कंपनी आपल्या भागामध्ये लोन वितरित करण्यासाठी त्यांची एजंटची त्यांनी नेमणूक केली होती आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी हवं तसं आपल्याला कमिशन मिळेल आणि आपल्याला दोन रुपयाचा भ्रष्टाचार करता येईल या उद्देशाने शेतकऱ्यांना अंधारात ठेवून किंवा ज्या लोकांना याच्या बाबतीत लोनच्या बाबतीत जास्त नॉलेज नाही असे काही ग्राहक त्यांनी सापडवले आणि त्या ग्राहकांची फसवणूक करण्याचं काम केलं. त्यापैकी काही ग्राहक दुर्दैवाने कोरोनामध्ये म्हणा किंवा ह्या एस्पायरच्या लोन भरण्याच्या टेन्शनमध्ये काहींनी आत्महत्या केल्या, काही मरण पावले. तर त्यांच्या घरच्यांना इन्शुरन्स मिळवून देण्याचं काम खऱ्या अर्थाने या बँकेचं होतं, या फायनान्स कंपन्याचं होतं. मात्र त्यांनी त्यामध्ये देखील त्यांची साथ दिली नाही. उलट अशा निराधार झालेल्या महिलांवर अन्याय अत्याचार करणं, त्यांना अमानुषपणे काहीतरी घालून पाडून बोलणं, त्यांच्या नातेवाईकांमध्ये त्यांची बदनामी करणं, अशा प्रकारचे प्रकार केले आणि त्याच्यामुळं त्या महिला भगिनींनी आपलं स्वतःचं आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतला. आणि काही महिला त्या ठिकाणी माझ्याकडे आल्या की आम्ही येणाऱ्या बारा तारखेला आत्मदहन करणार आहोत असा इशारा दिला. तर त्यावरती आपण त्यांना पर्याय म्हणून एकदा आपण आंदोलन करून न्याय मागू असे त्यांना विनंती केल्यानंतर आपण दहा दहाला आपण दहा दहा दोन हजार चोवीसला या ठिकाणी आंदोलन केलं होतं. तर त्यानंतर पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला न्याय मिळालेला नाही त्या विषयाला. त्यासाठी आपण पुन्हा एकदा जिल्हाधिकारी कार्यालय तथा दंडाधिकारी कार्यालय अहमदनगर अहिल्यानगर या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. उपोषणाच्या प्रमुख मागण्या आपल्या ह्या आहेत की ज्याप्रमाणे नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयाने त्या ठिकाणी जिल्हा जिल्हा दंडाधिकारी नाशिक यांनी एक पत्र काढलं होतं. त्या पत्रामध्ये त्यांनी प्रॉपर्टी ताबा, मिळकत जप्ती, लिलाव प्रक्रियेस हरकतबाबत व ऐपतीप्रमाणे ओ टी एस करून मिळण्याबाबत असं हे पत्र काढलं होतं. तसंच एक पत्र आपल्या नगर अहिल्यानगर जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी काढावं, प्रमुख मागणी ही आहे. त्याचबरोबर पंतप्रधान आवास योजनेचे पैसे जमा झालेले नाहीत, त्या लोकांना हे लोन केले होते, ते पैसे जमा होण्याकरिता आपल्याला जिल्हाधिकाऱ्यांनी तशा सूचना त्या संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांना किंवा त्या फायनान्स कंपन्या द्याव्यात, याकरिता आपण या ठिकाणी आज आहोत. आजपर्यंत कलेक्टर ऑफिसवरती कमीत कमी आपण दहा आंदोलनं केले, मात्र म्हणावं तितक्या प्रमाणात हे पोलीस प्रशासन किंवा प्रशासन आपल्याला सपोर्ट करत नाही आहे, असा गंभीर आरोप आमच्या सगळ्या महिला भगिनी व सगळे अन्यायग्रस्त लोकांचा या ठिकाणी आहे. मुद्दल रकमेपेक्षा तिप्पट करण्यात आलेली आहे. ज्यावेळेस आपण जर बघितलं जी आज आपण ह्या अन्यायाविरुद्ध का लढतोय, आपल्याला पैसे बुडवायचेत का, तर अजिबात नाही. आपल्याला कुठल्या प्रकारचं त्यांना त्या ठिकाणी बँकेला प्रेशराईज करून पैसे डुबवायचेत का, तर अजिबात नाही. या आंदोलनामध्ये सहभागी असलेले प्रत्येक व्यक्ती पैसे भरायला तयार आहेत. फक्त फरक आहे की जर समजा आपण एखाद्या विषयावरती त्या ठिकाणी न्याय मागत असेल तर तो न्याय कसा पाहिजे. तर बघा, आता एखाद्या व्यक्तीने दहा लाख रुपये कर्ज घेतलं आणि कर्ज घेतलेले दहा लाख रुपये परतफेडीसाठी जर त्याला तीस लाख रुपये भरणा करायची वेळ येत असेल तर तीस लाख रुपये भरण्याकरता त्याला पूर्ण आयुष्य त्या ठिकाणी मेहनत करावं लागेल. आपल्या हातावर पोट आहे, आपल्या हातावर पोट असणाऱ्या माणसाला तीस लाख रुपये ही रक्कम अतिशय मोठी आहे. आणि यांना ज्या प्रकारे खोटं बोलून लोन देण्यात आलं, सुरुवातीला सांगण्यात आलं की तुम्हाला त्या ठिकाणी ह्या लोन इतके इतक्यापर्यंत क्लोजर होईल, पण ज्याप्रमाणे त्यांचे एजंट आहेत त्यांनी काही छुपे नियम व कायद्याचा चुकीचा फायदा घेत ते तीन पट चार पट रक्कम त्या ठिकाणी करण्यात आली. आर बी आयच्या नियमानुसार कंपनी कुठलीही त्या ठिकाणी आपली चाल चालत नाही, तर छुपे नियम वापर वापरून आर बी आयची देखील फसवणूक करण्याचं काम या ठिकाणी या फायनान्स कंपनीने केलेलं आहे.
करायचं काय? अरे मनमानी कारभार करणारे या फायनान्स कंपन्याचं करायचं काय? अरे कोण म्हणतात येत नाही? कर्जदारांना समजू नका भोळ, कर्जदारांना समजू नका भोळ. अरे कोण म्हणतात येत नाही? न्याय आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा. अरे न्याय आमच्या हक्काचा, अरे न्याय आमच्या हक्काचा, अरे न्याय आमच्या हक्काचा, अरे न्याय आमच्या हक्काचा. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? मनमानी कारभार करणाऱ्या फायनान्स कंपन्याचा धिक्कार.
महिना मनमानी
कारभार करणाऱ्या फायनान्स कंपन्याचा, अरे मनमानी कारभार करून फसवणूक करणाऱ्या या फायनान्स कंपन्याचा, अरे फसवणूक करणाऱ्या फायनान्स कंपन्याचं करायचं काय?
अरे फसवणूक करणाऱ्या फायनान्स कंपन्याचं करायचं काय? अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही?
कर्जदाराला समजू नका भोळा, कर्जदाराला समजू नका भोळा. या मनमानी कारभाराचं काय जनतेचं करायचं काय? अरे कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही?
जनतेची फसवणूक करणाऱ्या फायनान्स कंपन्यांचा, गोरगरीब कंपन्यां गोरगरीब लोकांना ज्या पद्धतीने या फायनान्स कंपन्यांनी फसवणूक केली आणि आपण सगळ्यांनी बघितलं, गेल्या दहा दहा दोन हजार चोवीस रोजी आपण जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी निवेदन दिलं होतं आणि या निवेदनाच्या.